Maharashtra Small Scale Traditional Fish Workers Union, पारंपरिक मच्छीमार बांधव सामाजिक कृती समिती व कांदळवन विभाग, महाराष्ट्र राज्य, रोटरी क्लब ऑफ कळंबोली यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक कांदळवन दिनाचे औचित्य साधून रविवारी दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उरण तालुक्यातील हनुमान कोळीवाडा गावातील श्री हनुमान मंदिर येथे जागतिक कांदळवन दिन साजरा करण्यात आला. Maharashtra Small Scale Traditional Fish Workers युनियनचे अध्यक्ष नंदकुमार पवार, ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष सुरेश कोळी, वनपरिक्षेत्र उरणचे अधिकारी एन जी कोकरे व इतर मान्यवरांनी कांदळवनाचे महत्व, जागतिक कांदळवन दिन का साजरा केला जातो याबाबत नागरिकांच्या विविध शंका समस्यांचे समाधान करण्यात आले. शासनाच्या विविध उपक्रम, प्रकल्प याविषयी ग्रामस्थांना व नागरिकांना माहिती देण्यात आली. मंदिरात कांदळवनाशी संबंधित निसर्गाचे संवर्धन संरक्षण करणारे निसर्गचित्राची सुंदर रांगोळी रेखाटण्यात आली. रांगोळीचे कौतुक करत ग्रामस्थ व मान्यवरांनी हनुमान कोळीवाडा गावाला लागून असलेल्या खाडी किनाऱ्यावर कांदळवन परिसरात साफसफाई केली. एन जी कोकरे, वन परिक्षेत्र अधिकारी उरण, नंदकुमार पवार, अध्यक्ष, Maharashtra Small Scale Traditional Fish Workers Union, Ramesh Bhaskar Koli, अध्यक्ष, पारंपरिक मच्छीमार बचाव कृती समिती, सुरेश दामोदर कोळी, अध्यक्ष, ग्राम सुधारणा मंडळ हनुमान कोळीवाडा, सुनील महाडिक, वनपाल वन विभाग, महेश राजपूत, अध्यक्ष, रोटरी क्लब कोळीवाडा, भरत शिंदे, सचिव, रोटरी क्लब कळंबोली, माजी अध्यक्ष साधना भगत, प्रेसिडेंट इलेक्ट प्रसाद पाटील, ज्येष्ठ Rotarian Sayaji Salunke, Rotary Club of Panvel सिम्पियनचे सौरभ सोमानी, गंगाधर चिटकरे, जिल्हा समन्वयक अधिकारी आशावाले, वनरक्षक परमानंद कोळी, माजी सरपंच, ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा, मंगेश कोळी, उपाध्यक्ष, ग्राम सुधारणा मंडळ हनुमान कोळीवाडा, डोमनिक कोळी, तुकाराम कोळी, कृष्णा कोळी तसेच ग्रामस्थ, बचत गटांच्या महिला उपस्थित. सर्व स्तरातून साफसफाई उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.